छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एम I D C Waluj परिक्षेत्र हे नावलौकिक असं परिक्षेत्र आहे. औद्योगिक जगतामध्ये या परिक्षेत्राची ओळख मोठ्या प्रमाणात आहे आणि याच औद्योगिक परिक्षेत्रामध्ये आपण पाहतोय साडेचार ते पाच हजार छोटे मोठे उद्योगधंदे आहेत आणि काही मल्टीनॅशनल कंपन्यासुद्धा वसलेल्या आहेत आणि यात विशेष करून काही केमिकलच्या सुद्धा कंपन्या आहेत. आता रात्रीचे आपण पाहतोय आता दहा ते साडेदहा वाजलेले आहेत, मात्र याच सोसायटीमधले काही नागरिक जे आहेत ते जागी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. नित्य नेहमी जे आहे ते या नागरिकांना जे आहे ते कंपनीतील विषारी वायूचं प्रदूषण तसेच उग्र वास जो आहे तो यांना त्रस्त करत आहे. त्यामुळे निश्चितच नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न जो आहे येथील तो ऐरणीवर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच याकडे ना एम I D सीचं लक्ष आहे ना प्रदूषण विभागाचं लक्ष. आपण थेट या नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. दादा, किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला चालू आहे?
एक ते दीड महिन्यापासून हा त्रास आहे ना. रात्रीचे अगोदर दोन म्हणजे दीड दोन वाजले का त्यावेळेस हा त्रास हे व्हायचा, पण आता कधी कधी दहा वाजताच उग्र वास येतो आणि इतका भयंकर का याच्यावर आपल्याला श्वसनाचे त्रास आणि असं आहे. तो केमिकलयुक्त वास आहे हा, पण अज्ञात कंपनीचा आहे आणि तो जवळपास आता दीड महिन्यापासून कंटिन्यू येतो. कधी कधी पावसाचा फ्लो कमी असल्यामुळं येऊ शकत नाही, पण अगोदर आता ड्राय होतं एक महिन्यापूर्वी, तर त्यावेळेस खूप वास यायचा, म्हणजे भयंकर. आपल्याला त्यावेळेस इतका श्वसनाला त्रास व्हायचा का बा आपण जर खिडकी उघडली घराची तर त्या टायमाला हे एकदम म्हणजे आता कसं आहे, बाकीचे नागरिक झोपेत असल्यामुळे त्यांना कळत नाही, पण आता कधी कधी आम्ही नाईट शिफ्टमधून आलो त्यावेळेस आम्हाला हे जाणवतं, पण सकाळी नॉर्मल होऊन जातो, पण ज्यावेळेस हे रात्र आहे त्यावेळेस हे वास येतो, असं त्याचं आहे. आणि त्याच्यामुळं
कसा लहान लेकराला, मुलाबाळांना काय त्रास होतो याचा?
याचा श्वसनाचे त्रास होते. आणि आता कसं आहे बघा, लहान मुलं हे तो टाईम असतो झोपीचा, त्यावेळेस त्यांना तर काही जाणवत नाही, पण आता हे बघा जाणीवच्या असल्यामुळं याला श्वसनाचा त्रास आहे आणि म्हणजे दुसऱ्या दम्याचं त्याच्यावर
एम I D C प्रशासनाकडे किंवा प्रदूषण नियंत्रण महामंडळाकडे काय मागणी करेल?
मागणी आम्ही त्यांच्याकडे हेच करू की याचा स- तपास लावावा व सोक्षमोक्ष करून याच्यावर आम्हाला नियंत्रण मिळवून द्यावे. कारण कसं आहे आता सर्व इथं आरोग्याला पहिलीच एवढ्या अडचणी आहे आणि त्याच्यावर आम्हाला ब पुढे बी आम्हाला प्रदूषणमुक्त हवं पाहिजे असं आमचं एक मागणी आहे.
निश्चित निश्चित ह्या ही आहे सोसायटी वेदव्यास बजाज नगरातील ही सोसायटी आहे आणि इथे दोनशे ते तीनशे नागरिक इथं राहतात. मात्र याच नागरिकांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात आता आपण पाहतोय उग्रवास आणि विषारी वायूच्या प्रदूषणामुळे त्रस्त झालेले आहेत. अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न करू. सर, काय नेमकी समस्या आहे आणि काय त्रास होतो नेमका इथे?
मी वेदव्यास हाऊसिंग सोसायटीमधील कायमचा रहिवासी असून आमच्या परिसरामध्ये गेल्या एक दोन महिन्यापासून रात्री दहा नंतर घाण वास येतो, उग्र वास येतो आणि त्या वासामुळं आमच्या सोसायटीतल्या लहान मुलांना, महिलांना, सगळ्यांना त्रास होतो. म्हणजे खोकल्याचा त्रास होतो, श्वास गुदमरल्यासारखा होतो. कारण कोणताही कारखाना निर्माण होत असताना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण कार्यालय असतं. त्या कार्यालयाने खरं म्हणजे प्रत्येक सहा महिन्याला किंवा वर्षाला कोणत्या कारखान्यातून अशा प्रकारचा वास येतो किंवा कारखान्याची तपासणी केली तर कोणत्या कारखान्यातून हा घाण वास येतो त्याचा शोध घेऊन प्रदूषण कार्यालयांना जर याच्यावर नियंत्रण आणलं तर ह्या परिसरातील होणारा जो म्हणजे पर्या पर्यावरणाचा ऱ्हास होतो किंवा माणसाला हानी होणे होते त्याच्यावर नियंत्रण येईल. आम्ही आमच्या सोसायटीच्या माध्यमातून, आमच्या सगळ्या सभासदाच्या माध्यमातून प्रदूषण मंडळाला, शासनाला किंवा ग्रामपंचायताचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, ह्या सर्वांना अशा मी विनंती करतो की जो ज्या कारखान्यातून जो वास येतोय त्यावर लवकर नियंत्रित आणून आमच्या सर्व या सोसायटीमधील किंवा आजूबाजूतील सोसायटींचं सगळ्यांचं मा राहणीमान सुधारण्यासाठी प्रयत्न करतील अशी विनंती.
निश्चित आपण पाहतोय की प्रदूषण नियंत्रण महामंडळानं अ, दर सहा महिन्याला किंवा तीन महिन्याला अ, इथं अ, राऊंड मारून इथल्या परिस्थितीचा आढावा घेणं गरजेचं आहे. मात्र तसं होताना कुठंही पाहायला मिळत नाही. अजून काही नागरिक आहे, काय मागणी आहे दादा नेमकं?
आता इथं कसं आहे, आपल्याकडं शाळा शाळा पण जवळ आहे, तर मुलांच्या बी आरोग्याला धोका आहे
निश्चित या परिसरातले हे नागरिक आहेत. निश्चितच आपण पाहतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते इथं नागरिक सुद्धा जमलेले आहेत.
आणि शाळा पण जवळ आहे.
राजरोसपणे जे आहे ते मोठ्या प्रमाणात इथं उग्र स्वरूपाचं अ, विषारी वायूचा वास तसेच अ, होत असल्याने निश्चितच येथील आरो अ, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. M I D C Waluj औद्योगिक नगरीमध्ये साडेचार हजार ते पाच हजार छोटे मोठे उद्योगधंदे आहेत. काही मल्टीनॅशनल कंपन्या आहेत तर काही केमिकलच्याही कंपन्या आहेत. मात्र काही निवडक कंपन्यातून रात्री अपरात्री जे आहे ते विषारी वायू आणि उग्र वास सोडत असल्याने या परिसरातील ज्या काही नागरी वसाहती आहेत कामगारांच्या, या वसाहतीतील नागरिकांना जे आहे ते रात्रीच्या वेळेत शोषण घेण्यास त्रास होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य जे आहे ते धोक्यात आल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. प्रदूषण नियंत्रण महामंडळानं ज्या विषारी आणि उग्र वास सोडणाऱ्या कंपन्या आहेत त्यावर कार्यवाही करावी अशी रास्त मागणी जी आहे ते रहिवासी नागरिकातून केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.